नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 18 जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali अश्विनला विचारत असते की काय झालं अश्विन भाऊजी, काय लागलं तुम्हाला? तर आता अश्विन म्हणतो, अगं कुठून तरी एक दगड आला आणि तो मला लागला, कसं काही कळालं नाही, परंतु काय झालं ऑफिसमध्ये ते सांगाल का? पूर्णाजी विचारत असतात, सर्व काही ठीक आहे ना तिकडे? आता चैतन्य सांगतो की फारसं काही ठीक नाही आहे, ऑफिसमध्ये सुद्धा माणसं घुसली आणि सर्व झालेला प्रकार सांगत असतो. आता अर्जुनसुद्धा सर्व काही जे काही ऑफिसमध्ये घडलेला प्रकार आहे ते सर्व प्रसंग व्यवस्थित सगळं पूर्णाजीला सगळ्यांना घरातल्या सर्व व्यक्तींना सांगत असतात. आता Sayali जो घडलेला प्रकार आहे तो सांगते. तर आता Sayali म्हणते की आम्ही सर्व खूप काळजीमध्ये होतो, त्यावेळेला कोण आला असेल माहिती आहे का? लगेच अस्मिता रागात म्हणते कोण आलं होतं? लगेच मग Sayali म्हणते की रविराज सर. हे ऐकल्यानंतर सर्वांना थोडा धीर येतो. तर आता इकडे रविराज Priya नागराज हे सगळे आता एकत्र असतात. त्यावेळेला Priya म्हणते की बाबा तुम्ही Arjun च्या ऑफिसमध्ये गेला होता? तर रविराज म्हणतात हो, कारण चैतन्य आणि Arjun ला आता माझी गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये मी माझ्या ज्युनियर्सना एकटं नाही सोडणार. तर नागराज म्हणतो तुझ्या चैतन्याने साक्षीला फसवले हे तर खरं आहे ना? त्यावेळेवर तर रविराज म्हणतात की नाटक चैतन्याने नाही केलेलं, हे साक्षीनं केलं आहे. साक्षीनं त्याला जाळ्यात ओढलं आहे आणि चैतन्याचं नशीब चांगलं म्हणून ना Arjun आणि Sayali ने त्याला जाळ्यातून बाहेर काढला. Priya लगेच विचारते Arjun आणि Sayali ने म्हणजे नेमकं काय घडलं बाबा? तर रविराज म्हणतात की ह्याचे डिटेल्स तुला कळण्याची काहीच गरज नाही आहे, मला कळले ते खूप झालं. तर रविराज म्हणतात की त्या साक्षीने त्या रिपोर्टरच्या समोर जे काय स्टंट केलेत ना, त्यामुळे मी आता ह्या दोघांच्या पाठीशी मी जास्त खंबीरपणे उभा राहणार आहे. तर तिकडे कल्पना म्हणते की तुम्हाला रविराज भाऊजींचा सपोर्ट मिळतोय ना, म्हणजे देवच पावला. पूर्णाजी म्हणते रविराज नेहमी सत्याची बाजू घेतात, मागचं सगळं विसरून ना ते Arjun च्या मदतीला आले, यासाठी खूप मोठं मन लागतं. आता अस्मिता म्हणते साक्षी अंगात वारं शिरल्यासारखं जे काही बोलले ना ते आता लवकरच लोक विसरून जातील, म्हणजे हे प्रकरण मिटलंय ना? आता Sayali म्हणते नाही अजून नाही, कदाचित आता हे अजून गंभीर होऊ शकतं. आता अश्विन म्हणतो की म्हणजे? तर लगेच चैतन्य म्हणतो की म्हणजे मला ना Arjun ला ना बार काउन्सिलसमोर आता ॲपियर व्हायला सांगितलं आहे. तर Arjun म्हणतो की त्यानंतर बार काउन्सिल जे काही ठरवतील ना तो त्यांचा डिसिजन फायनल असेल. तर आता इकडे Priya रविराजना विचारत असते की बार काउन्सिल आता Arjun ला खूप मोठी शिक्षा देईल का हो? तर आता रविराज म्हणतात की साक्षीने चैतन्यबरोबर Arjun ला सुद्धा या प्रकरणात गोवलं आहे. बार काउन्सिलच्या काही मेंबर्सना साक्षीचं म्हणणं पटलं आहे, तर काही मेंबर्सना असं म्हणत आहेत की Arjun आणि चैतन्य असं काही करणं शक्य नाही. आता नागराज म्हणतो की म्हणजे 50-50 म्हणजे बार काउन्सिल असाही निर्णय घेऊ शकतो ना दादा, त्यांनी वकिलीची प्रॅक्टिस कायमची बंदच करायची असं होऊ शकतं ना दादा? रविराज म्हणतात शक्यता नाकारता येत नाहीये, परंतु मी शेवटपर्यंत दोघांसाठी लढणार आहे. साक्षीचा खरा चेहरा जोपर्यंत सगळ्यांसमोर येत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणून रविराज निघून जातात. तर नागराज त्याच्यावरती चिडतो, म्हणतो हा आधी नॉर्मल पण झाला, अरे हा 20 वर्ष वहिनींसाठी रडत होता ना, ती मेली हे कळल्यावर स्वतः मरेपर्यंत तरी रडत राहायचं ना, तर नाही, तर लगेच लागला कामाला. तर Priya म्हणते अरे फक्त कामाला नाही लागला तर तो Arjun ला सपोर्ट करणार आहे म्हणतोय, बार काउन्सिल लढणार म्हणतोय, म्हणजे याने ना साक्षीचा पूर्ण प्लॅन फ्लॉप होईल रे. तर आता इकडे नागराज म्हणतात म्हणजे हा पुन्हा आश्रम केस उकरून काढणार, महिपतची पानंमुळं शोधून काढणार, नको नको हे असं सगळं व्हायलाच नको. लगेच Priya म्हणते काही झालं ना तरी मी त्या किल्लेदारला Arjun आणि Sayali च्या खूप जवळ जाऊच देणार नाही. नागराज म्हणतो नुसतं बोला, नुसतं बोलून काय होणार आहे, त्यासाठी काहीतरी करावं लागणार ना, करा काहीतरी. तर Priya म्हणते आपल्या सगळ्या कुलपाची एकच किल्ली आहे, Arjun आणि Sayali चं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. Arjun ने त्या कॉन्ट्रॅक्टची फाईल कुठेही लपवू दे, अगदी पाताळात जरी लपवली ना तरी ती मी शोधून काढेलच. मग बघू ना हा किल्लेदार त्या दोघांना कसा सपोर्ट करतो ते. तर आता पूर्णाजी म्हणत असते अरे मी म्हणते त्या साक्षीचा चेहरा सगळ्यांना दिसत कसा नाही, आपल्या आयुष्याचा सत्यानाश करायला निघाली ती. कल्पना म्हणते एक संकट एकदा आलं ना आपल्या मागे की लगेच आणखी त्याच्या मागे दुसरी संकट येत राहतात. आता Sayali म्हणते अरे आई परंतु त्याबरोबर चांगल्या गोष्टीही घडतायत ना. आमचे मधुभाऊ नेहमी म्हणतात पेल्यात 2 घोट पाणी जरी असेल ना तर नेहमी म्हणावं पाणी आहे आहे, रिकाम्या पेल्याकडे कधीच बघायचं नाही. तर Arjun म्हणतो आमच्या सपोर्टसाठी तुम्ही सगळे आहातच ना. पूर्णाजी म्हणते असेच सगळे एकत्र राहूया रे बाबा. तर लगेच Sayali म्हणते हो आनंदात राहूया. म्हणजे या साक्षीसारख्या लोकांनी काही केलं ना आपण त्याचा प्रतिकार करू शकतो. अस्मिता म्हणते बस बस पुरे झाले आता फिलॉसॉफी, जेवायला वाटणार आहे का कोणी, पूर्णाजी अजून जेवली नाहीये. अश्विन म्हणतो हो मी पूर्णाजीच्या गोळ्या ऑनलाईन मागवतो, मग तू जेव. Sayali म्हणते मी वाढायला घेते. चैतन्य म्हणतो तुम्ही कॅरी ऑन करा मी निघतो. तर आता कल्पना म्हणत असते नाही चैतन्य तू जेवूनच जा. Arjun म्हणतो तू कुठेही जायचं नाहीस, हे प्रकरण संपेपर्यंत तू इथेच राहायचं आहेस. Sayali म्हणते की ही साक्षी आणि चैतन्याची म्हणजे साक्षी आणि ती महिपतची माणसं ना काही करू शकतात, त्यामुळे तुम्ही आता एकट्याने राहणं खूप धोक्याचं आहे. आता चैतन्य म्हणतो की मी घरी जातोय, तिथे माझ्या जीवाला धोका असला तरी मी इथे राहणार नाही. तर पूर्णाजी म्हणतात का राहणार नाहीस? तर Arjun म्हणतो तू तिथे एकटा असताना महिपतची माणसं आली तर तू काय करशील? आता चैतन्य म्हणत असतो तरीसुद्धा मी इथे थांबणार नाही. Arjun मला पुन्हा हे ऐकून नाही घ्यायचं की तू फेकलेल्या तुकड्यावर मी जगत आहे. आता Sayali म्हणते तुम्हाला हे कुणी ऐकवलं, त्या साक्षीने? कल्पना म्हणते दुसरं कोण असणार आहे, इतका घाणेरडा विचार तिच्याच मनात येऊ शकतो. चैतन्य म्हणतो काही असेल परंतु याच गोष्टीचं प्रेस कॉन्फरन्समध्ये तिने भांडवल केलं ना, एकटा आहे म्हणून तिच्या घरी जाऊन राहिलो, मी तिचा गैरफायदा घेतला असं तिचं म्हणणं होतं. अनाथ आहे म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टीचा आरोप करू शकली ना माझ्यावर. लगेच चैतन्य म्हणतो मी अनाथ असलो तरी मी माझ्या माझ्या जीवावर जगलोय, कुणाकडनं मी पैसे घेतले नाहीत किंवा कुणाच्या तुकड्यावर जगलो नाही. आता हे सगळं ऐकल्यानंतर कल्पना रागातच पुढे जाते आणि म्हणते चैतन्य तू परत जर असं अनाथ वगैरे म्हणालास ना तर थोबाडीत देईल तुझ्या, तू तुझ्या आईचा असा अपमान करणार आहेस. तर लगेच मग चैतन्य म्हणतो मावशी अगं, पूर्णाजीसुद्धा म्हणतात तसं नाही कसं तसंच आहे, स्वतःला अनाथ समजतोस आणि हे आम्ही ऐकून घ्यायचं. तर अश्विन म्हणतो अरे हो ना ते चैतन्य, तू त्या साक्षीसारख्या फालतूक मुलीचं काय मनावर घेत आहेस. आता कल्पना रागातच म्हणत असते की ते सगळं आता विसर चैतन्य आणि जेवायला बस. आता चैतन्य म्हणत असतो नाही मावशी नाही.
कल्पना म्हणते, अश्विन तू तुझं औषध घे, पूर्णाईंना पण दे औषध आणि ह्याला घेऊन जा आतमध्ये. तर आता चैतन्य काय ऐकत नसतो. तर कल्पना म्हणते, चैतन्य पाय धु आणि मुकाट्याने जेवायला बस, अस्मिता तू पूर्णाईंना आतमध्ये घेऊन जा. तर आता सर्वजण निघून जातात. तर लगेच आता Arjun म्हणतो, चैतन्य अपसेट आहे म्हणून हा वेड्यासारखा वागतो, परंतु मम्माने त्याला बरोबर सरळ केलं. तर आता Sayali शांतच असते. लगेच Arjun म्हणतो, मिसेस Sayali तुम्हाला काय झालं? तर लगेच Sayali म्हणते, चैतन्य सरांचं दुःख मी समजू शकते, अनाथ असण्याचं दुःख काय असतं हे माझ्यापेक्षा दुसरं चांगलं कोणाला कळणार आहे. मला मधुभाऊंची खूप ममता मिळाली, परंतु माझं सख्या नात्याचं कोणी नाही आहे, हे दुःख मी नाही विसरू शकत. आता हे ऐकल्यानंतर Arjun मनातच विचार करतो की असं बोलून तुम्ही मला हर्ट करू नका मिसेस Sayali, मी असताना तुमचं कोणीच नाही असं का वाटतं तुम्हाला? तर आता इकडे विमल म्हणत असते, वहिनी उद्यासाठी मटकी भिजत घालू का, म्हणजे उसळ करता येईल. तर आता कल्पना म्हणते चालेल, बरं उद्या वटपौर्णिमा आहे म्हणजे आपल्याला काहीतरी गोडाचं करायला पाहिजे. तर आता कल्पना म्हणते, Sayali उद्या आपण बासुंदी पुरी करूया का? आता Sayali जवळ येते आणि म्हणते, आई आपण रव्याची खीर करूया का, ह्यांना आवडते तशी ओलं खोबरं घालून. तर आता कल्पना आणि विमल हसत असतात आणि म्हणतात की हो बरं बरं आपण खीरपुरी करूया, ह्यांना आवडते तशी. तर आता Sayali थोडी लाजते. तेवढ्या तिथे Arjun येतो आणि म्हणतो, उद्या खीरपुरी, उद्या काही आहे का फंक्शन वगैरे काही? तर आता कल्पना म्हणते, अरे उद्या वटपौर्णिमा आहे ना. आता Arjun म्हणतो, ओ म्हणजे वटपौर्णिमा म्हणजे तेच ना, ते वडाच्या झाडाला असं राऊंड राऊंड फिरतात ते. म्हणते की लग्न झालेल्या बायका वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात आणि प्रार्थना करतात की मला 7 जन्म हाच नवरा मिळू दे. या दिवशी सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या प्राणासाठी ती लढली होती, तिने प्रत्यक्ष यमराजाला परत पाठवलं होतं. बायको असावी तर सावित्रीसारखी, नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहणारी. आता हे सगळं ऐकल्यानंतर Arjun मनात विचार करतो, म्हणजे मिसेस सायलींसारखी मला सुद्धा मिसेस Sayali 7 जन्म माझ्या लाईफ पार्टनर म्हणून हवे आहेत, मला सुद्धा उद्याच्या ना सगळ्या रीती यूज करायच्या आहेत. तर आता कल्पना म्हणत असते की विमल तू उद्या खिरीचं बघ आणि Sayali तू उद्याची पूजेची तयारी करशील ना? Sayali म्हणते हो आई. तर आता त्या दोघी कामाला लागतात. तर लगेच Arjun हळूच मम्माजवळ म्हणजे कल्पनाजवळ येतो आणि म्हणतो, मम्मा उद्या काय करायचं असतं, पूजा आपण इथं घरीच करूया का वडाच्या झाडाच्या इथे जाऊन बाहेर करायची? कल्पना म्हणते परंतु तू का हे विचारतोय? तर आता Arjun ला कल्पना म्हणते की तुला तर या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे ना. आता Arjun म्हणतो, तूच म्हणतेस ना मला काही माहीत नसतं, मला सगळं माहीत असायला हवं ना, म्हणून मी विचारतोय. तर आता <laughs> Arjun विचारतो एक्झॅक्टली काय करतात? तर कल्पना म्हणते उद्या ना दिवसभर निर्जली उपवास करायचा. निर्जली म्हणजे पोटात पाण्याचा थेंब सुद्धा गेला नाही पाहिजे. मग वडाची पूजा करायची, मग त्याला मग तेरी सुद्धी म्हणजे दोरा गुंडाळायचा, मग मागणं मागायचं. तर Arjun म्हणतो मला 7 जन्म हाच लाईफ पार्टनर हवा आहे. कल्पना म्हणते अगदी बरोबर. तर आता Arjun गालातल्या गालात हसतो ना, Sayali मात्र हे सर्व ऐकत असते आणि मनातच विचार करतो उद्या मी तुमच्याबरोबर उपवास करेल आणि पूजा पण करेल, म्हणजे तुम्ही माझ्यापासून कधीच दूर जाणार नाही. आणि सायलीकडे पाहून हसत असतो गालातल्या गालात. तर आता Sayali देवी इकडे प्रार्थना करत असते आणि म्हणत असते मागच्या वर्षीची वटपौर्णिमा आणि ह्या वर्षीची वटपौर्णिमा या दोन्ही माझ्यासाठी किती वेगळ्या आहेत. मागच्या वर्षी हा सण मी मनाविरुद्ध साजरा केला होता, सतत मी सगळ्यांना फसवते, खोटं बोलते, असं मला वाटत होतं, अशी भावना होती माझ्या मनात. परंतु देवी आई, उद्या मी मनापासून मागणं मागणार आहे की मला हाच पती 7 जन्म मिळू दे. जेव्हा मी माझ्याकडे त्यांच्याकडे माझं प्रेम व्यक्त करील तेव्हा त्यांचं पण प्रेम मला मिळू दे, अशी प्रार्थना आता Sayali करत असते देवीकडे. तर आता Arjun लेट उठलेला असतो, म्हणतो आजच मला उशिरा उठायचं होतं, चला आता पटापट काम आवरतो आणि ऑफिससाठी रेडी होतोय असं तयार होतो आणि पूजेसाठी तयार होतो. तर आता Arjun कपाटमध्ये कपडे शोधत असतो, तेवढ्यात तिथे Sayali येते आणि Sayali म्हणते की सर तुमची कॉफी. तर आता Arjun तिच्याकडे पाहत म्हणतो, मिसेस Sayali, ही तीच साडी आहे ना जी तुम्ही आपल्या लग्नाला घातली होती? तर आता Sayali हसतच म्हणते की साडी घालत नाहीत सर, साडी नेसतात. आता Sayali म्हणते की हो, तीच साडी आहे जी मी लग्नात नेसली होती. तर असं म्हणून म्हणतो ऑफिसला जायचं आहे ना, फाईल माझी, असं म्हणून तो जात असतो. तर आता Sayali म्हणते कॉफी. तर Arjun म्हणतो ठेवा ना, मी घेतो नंतर. तर आता Arjun फाईल शोधत असतो. तर आता Sayali च्या हातात गजरा, Sayali आरशासमोर उभा असते आणि Arjun मात्र तिला दिसत असतो. तर Arjun हसत असतो, नंतर तो इग्नोर करतो स्वतःला. तर आता Sayali मनातच विचार करते की देवा, ही साडी मी मनाविरुद्ध नेसली होती, परंतु आता कळतंय की तो दिवस माझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस होता, म्हणूनच तर आज मी 7 जन्म तुमची साथ मागताना हीच तर साडी नेसली, असं म्हणून Sayali केसामध्ये गजरा माळत असते आणि Arjun तिच्याकडे एकसारखा पाहत असतो प्रेमाने. तर आता Sayali गजरा मारण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला काही बसत नसते. त्यावेळेला Arjun तिच्याजवळ येतो, तिची क्लिप घेतो आणि तिला गजरा माळू लागतो. दोघंही एकमेकाकडे पाहून खूप हसत असतात, लाजत असतात आणि तो तिचा गजऱ्याचा गजरा माळताना त्या गजऱ्यांचा वास घेत आहे असं त्याला जाणवतं आणि हे सगळं भास असतो. Arjun ला शिंक येते आणि त्यातून तो जागा होतो आणि ह्या सगळं त्याला झालेला भास असतो. तर Sayali विचारते अशी कशी शिंक येते अचानक? Arjun म्हणतो नाही, सकाळपासून AC फुल चालू होता ना म्हणून आली आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali, अस्मिता, कल्पना सर्वजण पूजेसाठी जात असतात. तेवढ्यात Arjun तिथे तयार होऊन येतो आणि म्हणतो तुम्ही पूजेसाठी निघालात ना, थांबा मी येतो तुम्हाला सोडतो. Arjun म्हणतो Sayali तुला आठवतंय का लास्ट टाइम तू उपवास केला होतास तेव्हा तुला चक्कर आली होती. तर कल्पना म्हणते बर चल तू Arjun आमच्याबरोबर, तसं पण Sayali तुला 7 जन्म नवरा म्हणून मागूनच घेणार आहे. तुमच्या दोघांमध्ये इतकं प्रेम आहे ना, तुम्ही आयुष्यभर एकत्रच राहणार आहात. तर अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक.